नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या नागरिकांना मिळणार 15 जुलैपासून मोफत प्रवास, एसटी महामंडळाचा नवीन निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही एकूणच एसटी महामंडळाचा नवीन निर्णय काय आहे व नागरिकांना एकूणच 15 जुलैपासून मोफत प्रवास कशा पद्धतीने मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या नागरिकांना मिळणार 15 जुलैपासून मोफत प्रवास, एसटी महामंडळाचा नवीन निर्णय. बघा, गेट फ्री ट्रॅव्हल काय आहे बघा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ MSRTC नेहमीच राज्यातील जनतेच्या सेवेत अग्रेसर राहिले आहे. अलीकडेच महामंडळाने काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत जे विविध सामाजिक गटांना लाभदायक ठरणार आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या निर्णयाची सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत आणि त्यांचा समाजावर होणारा प्रभाव देखील या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. बघा, सवलतीचे विस्तारीकरण कशा पद्धतीने झालेलं आहे त्याच्यावरती देखील प्रकाश टाकणं महत्त्वाचं आहे. बघा, सवलतीचे विस्तारीकरण, MSRTC ही सध्या 32 विविध सामाजिक गटांना प्रवासी भाडे सवलत देत आहे. गेल्या आर्थिक वर्षात 2022-23 सरकारने सुमारे 1575 कोटी रुपयाच्या सवलती दिल्या. हे आकडे दर्शवतात की राज्य सरकार हे सार्वजनिक वाहतुकीला किती महत्त्व देते आणि समाजातील विविध घटकांना परवडणारी वाहतूक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध आहे. बघा, महिलांसाठी विशेष सवलत काय असणार आहे? या महाराष्ट्रातील लालपरी म्हणजे एसटी बसमधून प्रवास करणाऱ्या महिलांसाठी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. त्यांना तिकीट दरात 50% देखील सवलत या ठिकाणी दिले गेलेला आहे. हा निर्णय महिलांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. याद्वारे महिलांना अधिक स्वातंत्र्याने या ठिकाणी प्रवास करता येईल आणि त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यालाही या ठिकाणी चालना मिळेल. बघा, ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष तरतूद काय आहे? जसं की महिलांसाठी विशेष सवलत आहे, अगदी तशाच पद्धतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष तरतूद काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यांना एसटी गाड्यामध्ये 100% सवलत मिळणार आहे, म्हणजेच ते आता मोफत प्रवास करू शकतील. हा निर्णय ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा आणणारा ठरेल. त्यांना आता अधिक सहजतेने प्रवास करता येईल आणि त्यांच्या सामाजिक जीवनालाही चालना मिळेल.
बघा, हे झालं ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष तरतूद. त्यानंतर वयोमर्यादा आणि लिंगभेद नाही, म्हणजे या नवीन धोरणामध्ये वयाची किंवा लिंगाची कोणतीही अट घालण्यात आलेली नाही. हे दर्शवते की सरकार सर्व नागरिकांना समान संधी देण्यासाठी प्रयत्नशील आहे. स्त्री असो की पुरुष, तरुण असो की वृद्ध, सर्वांना या सवलतीचा या ठिकाणी लाभ घेता येईल. बघा, एसटी महामंडळावरील परिणाम काय झालेला आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. या निर्णयामुळे गेल्या काही महिन्यांपासून एसटीच्या फेऱ्यांमध्ये मोठी वाढ झाली आहे. हे एका बाजूला चांगले असले तरी दुसऱ्या बाजूला एसटी महामंडळासमोर आर्थिक आव्हाने उभी राहू शकतात. मात्र सरकारने या सवलतीसाठी निधी उपलब्ध करून दिल्याने महामंडळाची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. महाराष्ट्र एसटी महामंडळाने घेतलेले हे निर्णय खरोखरच स्वागतार्ह आहेत. ते सामाजिक समावेशनाला प्रोत्साहन देणारे आणि विविध समाज घटकांना एकत्र आणणारे आहे. यामुळे एसटी खऱ्या अर्थाने जनतेची वाहतूक सेवा बनेल. बघा, पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी योग्य प्रकारे होणे आणि त्याचा गैरवापर न होणे हे महत्त्वाचे आहे. यासाठी सरकार, एसटी महामंडळ आणि नागरिक यांच्यात समन्वय असणे आवश्यक आहे. एकूणच हे निर्णय महाराष्ट्राच्या सामाजिक आणि आर्थिक विकासाला चालना देणारे ठरतील आणि त्याचबरोबर ते राज्याच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला अधिक मजबूत आणि लोकाभिमुख बनवतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हा एसटी महामंडळाचा जो निर्णय आहे तो अतिशय योग्य पद्धतीने असा निर्णय आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.